भारतीय जनता पार्टी आपला पक्ष वाढवण्याकरता आम्ही सर्व कार्यकर्ते, अमितभाईपासून आम्ही सर्व, मोदीजीपासून देवेंद्रजीपर्यंत आम्ही आपला पक्ष वाढवण्याकरता काम करणारच आहे. एकनाथजी यांनी आपला पक्ष वाढवायचा आहे, अजितदादांनी आपला पक्ष वाढवायचा आहे. शेवटी महायुतीमध्ये आपापला पक्ष मजबूत करणे याला काही ना नाही आहे ना. त्यामुळं हा विचार काय करता आपण की अमितभाईंनी त्या ठिकाणी अं, म्हटलं की स्वबळावर, स्वबळावर नाही म्हटलं त्यांनी, त्यांनी त्यांचा अर्थ वेगळा घेतला. आपण सर्वांनी मजबूत भारतीय जनता पार्टी, प्रचंड ताकद असलेली भारतीय जनता पार्टी, एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप असलेली भाजपा, एक लक्ष ऍक्टिव्ह मेंबरशिप असलेली भाजपा, अजून भाजपाला मजबूत केलं पाहिजे, पक्ष आपला मजबूत केला पाहिजे, पक्षाचे कार्यालय मजबूत झाले पाहिजे आणि सोबत महायुतीमध्ये एक्कावन्न टक्केची लढाई जिंकली पाहिजे. हाच अमितभाईचा बोलण्याचा टोन आहे. आम्ही महायुतीमध्येच त्या ठिकाणी पुढे जातो आहे. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी महायुती होणारच आहे आणि त्यामुळं कुठलाही अमितभाईचं असं म्हणणं नाही. अमितभाईचं म्हणणं आहे की पक्षाला सर्वांनीच वाहून घेतलं पाहिजे, शेवटी पक्षकार्याकरता काम केलं पाहिजे आणि अमितभाईच्या ब्लडमध्ये पक्षकार्य चोवीस तास त्यांच्या पक्ष कार्यालयात त्यांचं काम असतं आणि त्यामुळे तसे त्यांनी बोलताना बोलले आहेत.